अ, मला हेच सांगायला आवडेल, की इथे फार जबाबदारीने यायला पाहिजे, की अ, फक्त अ, एक पिकनिकचा स्पॉट आहे, वरती भजी, वडे मिळतात, अशी ही जागा नाही आहे.
हं.
छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं पडली असतील, छत्रपती शंभूराजे वावरले असतील, कधीतरी इथे राजमाता जिजाऊ इथे येऊन गेल्या असतील, तर ती पवित्र पावलं जिथे पडली, ती पायधूळ किती महत्त्वाची आहे आपल्यासाठी आणि आपल्या जगण्यासाठी, याचं भान आपण ठेवलं पाहिजे, पुढच्या पिढीला पिढीला दिलं पाहिजे असं मला वाटतं. टकमक टोक हे माझं बस म्हणजे काय म्हणू समाधी किंवा विचार करण्याची जागा आहे, की जिथे मला खूप जास्त प्रमाणात प्रेरणा मिळते, खूप विचार स्फुरतात छत्र छत्रपतींच्या आशीर्वादाने.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. शिवरायांचा छावा हा नवाकोरा ऐतिहासिक चित्रपट Digpal Lanjekar आपल्या भेटीला आणतायत. छत्रपती संभाजी महाराज यांचा जीवनपट खरं तर आपल्याला या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. अ, सर, सगळ्यात आधी तुमचं स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये. तुम्ही म्हणालात, आता आम्हाला सांगितलं की आपण जिथे आता आपण रायगडावर आहोत, तर ही भूमी जिकडून सगळ्या गोष्टी घडल्या, आपण आज जो इतिहास वाचतोय तो इथे सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे आपण वाचतोय. अ, तर त्याबद्दल लोकांना अ, म्हणजे तुम्ही म्हणालात की पिकनिकचं स्पॉट किंवा हवा तसा अभ्यास करून कुणी येत नाही, तर सगळ्यात आधी त्यांना तुम्हाला काय सांगायला आवडेल या माध्यमातून?
अ, मला हेच सांगायला आवडेल, की इथे फार जबाबदारीने यायला पाहिजे, की अ, फक्त अ, एक पिकनिकचा स्पॉट आहे, वरती भजी, वडे मिळतात, अशी ही जागा नाही आहे.
हं.
इथे अ, आपल्या स्वराज्याचा दरबार भरत असे एकेकाळी. आपला सर्वशक्तिमान राजा छत्रपती शिवाजी महाराज इथे वावरत असतील. त्यांना अ, मग ते जी जेव्हा इथे वावरत असतील, तेव्हा अशा प्रकारे कोणी वावरायची हिंमत करत असेल का?
हं.
नसेल.
बरोबर.
तर तोच आब, तीच अदब, तीच अ, तेच गांभीर्य अ, इथे येताना असलं पाहिजे. गांभीर्य म्हणजे उभे चेहरे ठेवून इथे यायला पाहिजे असं काही नाही किंवा काहीतरी एक विचारवंताचं आव्हान यायला पाहिजे असं नाही. पण त्या तुमच्या येण्यामध्ये एक भक्ती पाहिजे, एक श्रद्धा पाहिजे असं मला कायम वाटतं. आणि आता फार प्रकर्षाने वाटायला लागलं की फक्त येऊन जाता येता घोषणा दिल्या असं नाही. इथल्या मातीचा कण अन कण तुम्ही अनुभवला पाहिजे. त्या कणाकडे खूप पूज्य भावनेने पाहिलं पाहिजे, की इथे कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं पडली असतील, छत्रपती शंभूराजे वावरले असतील, कधीतरी इथे राजमाता जिजाऊ इथे येऊन गेल्या असतील. तर ती पवित्र पावलं जिथे पडली, ती पायधूळ किती महत्त्वाची आहे आपल्यासाठी आणि आपल्या जगण्यासाठी, याचं भान आपण ठेवलं पाहिजे, पुढच्या पिढीला पिढीला दिलं पाहिजे असं मला वाटतं.
तर एकीकडे शिवराज अष्टकातून तुम्ही आमच्यासाठी अ, ऐतिहासिक पट आणतात आणि आता शंभूराजांचा इतिहास तीन पुष्पांमध्ये आम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचं पहिलं पुष्प शिवरायांचा छावा. तर अ, एक काय तो विचाराला आणि कारण हा भव्य दिव्य चित्रपट पहिल्यांदा शिव अ, छत्रपती संभाजीराजांच्या जीवनावर येतोय, तर ती सुरुवात कुठे झाली त्या विचाराची की चित्रपट करायचा आहे?
अ, शिवराज अष्टक करत असतानाच सातत्याने जी विचारणा होती की पुढे काय, पुढे काय?
तर मला असं वाटतं की शिवछत्रपतींनीच एका अर्थाने ही प्रेरणा दिलेली आहे की शंभूराजांचा जो अ, अपरिचित इतिहास आहे, ज्याच्यामध्ये आपण व- शिवाजी महाराज म्हणलं की किमान पाच कथा तरी सांगू शकतो.
हं.
म्हणजे एक सातत्याने आपल्या समोर ते येत असतात आणि त्यातून आपण शिकायचा प्रयत्न करतो. पण संभाजी महाराजांच्या अ, पराक्रमाची जी ग- भव्य गाथा आहे ती कोणीही आजपर्यंत सांगण्याचा साकल्याने प्रयत्न केला नाही.
हं.
अ, वा सी बेंद्रे असतील, कमल गोखले असतील, अशा अनेक इतिहासकारांनी जरूर त्यांचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला. कादंबकार कादंबरीमधनं अ, दुर्दैवाने अ, आत्ता आत्तापर्यंत अ, कादंबरीमधून अ, कादंबऱ्यांमधून किंवा नाटकांमधून संभाजी महाराजांच्या चरित्राचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला.
एक्झॅक्टली.
तर हे सगळं पुसून टाकून अ, तेजस्वी असा जो छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आहे तो कुठेतरी नवीन पिढीला सांगता यावा, यासाठी चित्रपटासारखं दुसरं माध्यम नाही असं मला अनुभवाने आता पटलेलं आहे, की ज्या युवा राज्यकर्त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी अ, केवळ नऊ वर्षामध्ये दीड पट स्वराज्य वाढवलं, अ, औरंगजेबाला अ, नामोहरम केलं, नाकी नऊ आणले त्याच्या, त्यांचा तेजस्वी इतिहास अ, सांगण्याची आजच्या काळात गरज आहे. जेव्हा आपण पाहतो की नवीन पिढी फ्रस्ट्रेट होतीये, नैराश्याच्या गर्तेत जाते, आपण रोज त्या बातम्या वाचतो, तर अशा वेळी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यांना प्रेरणा देईल असं मला वाटतं.
बरोबर. तुम्ही आताच म्हणालात की अ, छत्रपती संभाजी महाराजांचा अ, जो जीवन होतं ते फार वेगळ्या पद्धतीने मांडलं गेलंय. तर अ, आतापर्यंत बरेच म्हणजे मराठीमध्ये अजून एक चित्रपट आलेला, हिंदीतही काही चित्रपट येतात. पण एक असं ना की ऐतिहासिक पट किंवा कोणताही चित्रपट करताना लेखक दिग्दर्शक सिनेमॅटिक लिबर्टी घेतात, तर ती कितपत घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
अ, गरज अ, नाही खरं वाटत खूप जास्त. अ, काय असतं, अनेक ठिकाणी आपला इतिहास मुका होतो. मी मागच्या पण काही मुलाखतींमध्ये ते सांगितलं की अ, त्याच्यामध्ये पॉइंट्स असतात आणि मधल्या गाळलेल्या जागा असतात. पण त्या तत्कालीन राजकीय, आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक अशा सर्व परिस्थितीला आधारून तुम्ही एक तर्कशास्त्र वापरून त्या ते जर डॉट भरले तर तेवढीच लिबर्टी आपल्याला घ्यावी लागेल असं मला वाटतं.
अ, शंभू राजांच्या भूमिकेसाठी Bhushan Patil यांची निवड कश कशी झाली?
अ, अनेक कलाकारांची ज्याप्रमाणे निवड होते तशीच ती निवड झाली. अ, अनेक कलाकारांच्या आम्ही ऑडिशन्स, लुक टेस्ट असं सगळं करत होतो. त्या सर्व कसोट्यांवरती भूषण अ, खूप खरा उतरला त्याच्या कष्टाने आणि त्यानंतर त्याची निवड झाली.
खूप गप्पा मारायच्या आहेत मला, पण शेवटचा एक प्रश्न होता की अ, रायगडावर तुम्ही किती वेळा आला आहात? ते खरं तर मोजण्याचंही नाहीये, पण प्रत्येक वेळी येताना ती एक भावना काय असते आणि पहिल्यांदा केव्हा आलेला त्याची काही आठवण?
खरं तर ओढ असते खूप जास्त, की रायगड असं म्हणलं की चला जाऊया असं एक असतं.
हं. <laughs>
पण अ, आणि श्रद्धेचं ठाण ठिकाण आहे खूप जास्त. अ, ज्याला आपण म्हणतो की नैराश्याच्या गर्तेत तुम्ही गेल्यानंतर जिथून तुम्हाला प्रेरणा मिळते अशा प्रकारचं हे ठिकाण आहे. म्हणजे तुम्हाला तिकडे समोर टकमक टोक दिसेल पलीकडच्या बाजूला, तर त्या टकमक टोकावर बसून त्या बाजूला तुम्हाला तिकडं दिसेल तो झेंडा जिथे लागला, तर ती अ, अ, ते टकमक टोक हे माझं बस म्हणजे काय म्हणू समाधी किंवा विचार करण्याची जागा आहे, की जिथे मला खूप जास्त प्रमाणात प्रेरणा मिळते.
हो.
खूप विचार स्फुरतात छत्र छत्रपतींच्या आशीर्वादाने. त्यामुळं रायगड हे माझं आशीर्वाद मिळण्याचं ठिकाण आहे, जो घ्यायला मी सातत्याने येत असतो.
बरं, एक शेवटचा असा प्रश्न होता की ऐतिहासिक पट करताना खूप गांभीर्याने अ, ती घटना किंवा तो इतिहास हाताळावा लागतो, कारण एवढीशी जरी चूक किंवा अ, कदाचित आपल्या डोक्यात नसेल पण ती चूक झाली तर ती उचलून धरली जाते. तर एक त्याबद्दल तुम्हाला अ, इतर जे कोणी करतायत किंवा नाटकांमधून मे बी नवीन पिढी असेल की जी नाटक करते, ऐतिहासिक नाटकं करतात, तर त्यांना एक काही टिप किंवा असं काही द्यावीशी वाटेल तर ती काय द्याल?
टिप म्हणजे मी तुम्हाला एक सांगू का, की अ, तो काळ कोणी खरंच आत्ता उपलब्ध असलेल्या माणसाने पाहिला नाही ना.
हं.
पण तरी अ, त्यांच्या घराण्यांमध्ये काही परंपरा चालू आहेत, काही चालीरीती चालू आहेत, गावांमध्ये काही चालीरीती असतात. या सगळ्यांचा अभ्यास केल्याशिवाय कोणीही ते करायचा प्रयत्न करू नये असं मला वाटतं, की प्रत्येकाने जरूर करावं, प्रत्येकाने तितका अभ्यास करावा असं मला वाटतं.
सोळा तारखेला चित्रपट येतोय. खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या सगळ्या चित्रपटांसाठी खरं तर आम्ही खूप उत्सुक आहोत. खूप खूप शुभेच्छा.
जय शिवराय.
जय शिवराय.